राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. शिक्षण क्षमतावृद्धी प्रशिक्षण घटक क्षमता आधारित अध्ययन व अध्यापन प्रक्रिया म्हणजेच CBA 1, concept based assessment. या घटकाच्या अध्ययन निष्पत्ती. अध्ययन अध्यापन प्रक्रिया यशस्वी होण्याचे महत्त्वपूर्ण घटक स्पष्ट करतात. शिक्षणाची लक्ष्ये, अभ्यासक्रमाची ध्येय, क्षमता व अध्ययन निष्पत्ती यांचा परस्पर संबंध स्पष्ट करतो. क्षमता आधारित अध्ययन अध्यापन अध्यापन संकल्पना विशद करतात. क्षमता आधारित अध्ययन अध्यापन उद्देश व प्रगतीचे मापन याबाबत स्वतःची मते मांडतात. क्षमता आधारित अध्ययन अध्यापन महत्त्व समजून सांगतात. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मध्ये नमूद अध्यापन पद्धतींबाबत चर्चा करतात. राष्ट्रीय शिक्षण धोरणमध्ये नमूद अध्यापन पद्धतींचा क्षमता आधारित अध्ययन अध्यापनात वापर करण्याचे कौशल्य आत्मसात करतात. क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया. अध्ययन व अध्यापन प्रक्रिया अधिक यशस्वी होण्यासाठी काय जास्त महत्त्वाचे आहे? आशय, पाठ्यपुस्तक की क्षमता? राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020शी संबंध जोडला तर राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 वर्गातील संपूर्ण आंतरक्रिया क्षमता आधारित असावी असं NEPमध्ये मुद्दा क्रमांक 4.6मध्ये दिलेला आहे. To close the gap in achievement of learning outcome, classroom transactions will be shift towards competency based learning and education. क्षमतांची निश्चिती कशाच्या आधारे केली जाते? पहिलं आहे लक्ष, शिक्षणाची लक्ष, aims of education. The National Education Policy NEP 2020 aims to develop well-rounded individuals who are equipped with the skills and values needed to succeed in the 21st century. The policy also aims to create a more inclusive and equitable society. ध्येय. अभ्यासक्रमाची ध्येय विषयास अनुसरून निश्चित केली जातात. उदाहरणार्थ सामाजिक शास्त्र संदर्भ राज्य अभ्यासक्रम आराखडा पान नंबर 222 CG 8. भारतीय संविधानाच्या विकासाची प्रक्रिया समजून घेऊन भारतीय समाजात लोकशाही मूल्य रुजवण्यातील संविधानाचे महत्त्व जाणणे. क्षमता. संदर्भ राज्य अभ्यासक्रम आराखडा पान नंबर 222 C 8.3. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्रिस्तरीय कार्याचे स्पष्टीकरण देतो आणि तळागाळातील स्तरापर्यंत लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी त्याचे महत्त्व सांगून प्रशंसा करतो, प्रोत्साहन देतो. अध्ययन निष्पत्ती.
06.73H.22 इयत्ता सहावी स्थानिक स्वराज्य संस्था हा लोकशाहीचा पाया आहे हे ओळखतात. ग्रामीण आणि शहरी स्थानिक शासन संस्थेचे आरोग्य व शिक्षण या क्षेत्रातील कार्यप्रणालीचे विश्लेषण करतात. लक्ष, ध्येय, क्षमता आणि अध्ययन निष्पत्ती. क्षमता आधारित अध्ययन व अध्यापन संकल्पना, व्याख्या आणि स्वरूप. क्षमता अधिष्ठित अध्ययन अध्यापन प्रक्रिया म्हणजे शैक्षणिक कार्यक्रम किंवा पाठ्यक्रम तयार करताना त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांच्या विकसनावर लक्ष केंद्रित करणे. या प्रक्रियेत ज्ञानाच्या तुलनेत कौशल्यांचे व महत्त्वाचे ठरलेले क्षमतांचे मूल्यमापन आणि त्यानुसार विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची गती आणि स्वरूप निश्चित केले जाते. या पद्धतीने प्रत्येक विद्यार्थी त्याच्या गतीने शिकू शकतो आणि त्याची प्रगती साधलेल्या क्षमतांवर आधारित असते. कौशल्य म्हणजे skills. Skills are specific abilities that can be learned to perform a task. Competencies are the combination of skills, knowledge and behaviors that help someone perform a role well. क्षमता आधारित अध्ययन अध्यापन उद्देश: विद्यार्थ्यांना केवळ त्यांच्या शालेय किंवा शैक्षणिक कामात यश मिळवण्यापेक्षा जीवनातील विविध क्षेत्रांमध्ये उपयोगी पडणारी कौशल्य आणि ज्ञान मिळवून देणे. प्रगतीचे मापन: यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची प्रगती त्यांच्या क्षमतांवर आधारित असते आणि त्यानुसार शैक्षणिक मार्गदर्शन केले जाते.
आता पाहूया क्षमता आधारित अध्ययन अध्यापनाचे महत्त्व. एक, अध्ययनार्थीला एका विशिष्ट क्षमतेत प्रभुत्व पातळीपर्यंत घेऊन जाते. एका क्षमतेवर आधारित दुसरी क्षमता आत्मसात करता येते. आशयाची, विषयाची व्याप्ती कितीही मोठी असली तरी अध्ययनार्थीमध्ये कोणता बदल अपेक्षित आहे हे माहिती असल्यामुळे गोंधळ होत नाही. चार, आशय बुद्धीपेक्षा क्षमता बुद्धीवर भर दिला जातो. पाच, क्षमता आधारित अध्ययन करताना बौद्धिक, सामाजिक, भावनिक, नैतिक, शारीरिक विकास होतो. सहा, अध्ययन अध्ययनास निश्चित दिशा प्राप्त होते. सात, अध्ययन अध्ययनास निश्चित दिशा प्राप्त होते. हे रिपीट झालंय. आठ, अध्ययन अध्यापन, मूल्यमापन, क्षमता प्राप्ती यामध्ये समन्वय राहतो.
क्षमता आधारित व प्रचलित अध्ययन अध्यापन. एक, पाठांतरापेक्षा क्षमता विकसनावर भर. दोन, शिकवण्यापेक्षा शिकण्यास अधिक महत्त्व. तीन, घटक उपघटक शिकवून पूर्ण करणे यापेक्षा क्षमता प्राप्त होईपर्यंत शिकविणे हा उद्देश. चार, शिकणे म्हणजे माहिती घेणे नसून कौशल्य प्राप्त करणे, दृष्टिकोन निर्माण करणे होय. पाच, केवळ ज्ञान आकलन यापर्यंत मर्यादित न राहता विश्लेषण, संश्लेषण, मूल्यमापन, नवनिर्मिती या बौद्धिक क्षमतांचा विकास होतो.
6. परीक्षेसाठी शिकणे पेक्षा क्षमता संपादन करण्यासाठी शिकण्याचा दृष्टिकोन. 7. स्कॅफोल्डिंगचा वापर. यामध्ये विद्यार्थ्यास शिकण्यासाठी शिक्षक किंवा इतर विद्यार्थी मदत करतात. नवीन संकल्पना किंवा कौशल्यमध्ये विद्यार्थी निपुण होण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यास मदत करतात. राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये नमूद अध्यापन पद्धतींचा क्षमता आधारित अध्ययन अध्यापनात वापर. NEP मुद्दा क्रमांक 4. Curriculum and pedagogy in schools. Learning should be holistic, integrated, enjoyable and engaging. शाळेमधील अभ्यासक्रम व अध्यापन पद्धती. अध्ययन हे समग्र, एकात्मिक, आनंददायी व गुंतून राहणारे असले पाहिजे. राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये नमूद अध्ययन अध्यापन पद्धती. मुद्दा क्रमांक 4. Hands on learning, arts integrated and sports integrated education, story telling based pedagogy, among others, as standard pedagogy within each subject. म्हणजे अनुभव आधारित अध्ययन, कृतीयुक्त अध्ययन, कला आधारित अध्यापन, खेळ आधारित अध्यापन, कथाकथन पद्धतीने अध्यापन यांचा प्रत्येक विषयात एक प्रमाणित अध्यापन पद्धती म्हणून वापर केला पाहिजे. आता राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 म्हणजेच SCFमध्ये पान नंबर 163वर इयत्ता 3 ते 5साठी भाषा क्षमता, साहित्याचे विविध प्रकार वाचताना वाक्यरचना, विरामचिन्हे, काळ, लिंग आणि शब्दांच्या जाती यांसारखे मूलभूत भाषिक पैलू लक्षात घेतो आणि लिखाणात प्रत्यक्ष वापर करतो, ही क्षमता दिलेली आहे.
अध्ययन निष्पत्ती इयत्ता पाचवीसाठी भाषेच्या व्याकरणाचे विविध घटक, उदाहरणार्थ विरामचिन्ह, काळ, क्रियापद, लिंग, वचन ओळखतात व त्यांचा वापर करून लेखन करतात. आणि इयत्ता तिसरीसाठी आहे विविध प्रकारच्या कथा, कविता, इतर साहित्य यातील भाषेचे बारकावे ओळखून त्याचा योग्य वापर करतात. उदाहरणार्थ शब्दांची पुनरावृत्ती, नाम, सर्वनाम, विरामचिन्हे. खाली एक चार्ट दिलेला आहे वर्गांतर प्रक्रियेचा, तो अभ्यासायचा आहे. त्यानंतर SCFमधील 183 पानावर 3 ते 5साठी क्षमता दिलेली आहे गणिताविषयी. समान क्षेत्रफळ असणाऱ्या आकारांची परिमिती वेगवेगळी असू शकते आणि समान परिमिती असणाऱ्या आकारांचे क्षेत्रफळसुद्धा वेगवेगळे असू शकते याचा पडताळा येतो. अध्ययन निष्पत्ती इयत्ता पाचवीची परिसरातील आयताकृती वस्तूंची परिमिती व क्षेत्रफळ काढतात. इथे लक्षात घ्यायचं आहे, इयत्ता पाचवीची अध्ययन निष्पत्ती आता इयत्ता तिसरीची क्षमता आहे. गटचर्चा करायची आहे. ही क्षमता विद्यार्थ्यांना प्राप्त होण्यासाठी काय करावे, कोणती पद्धती वापरावी, खेळ आधारित की कृतीयुक्त,
त्यानंतर SCF पान नंबर 183, इयत्ता 6 ते 8साठीची क्षमता मापनाचे महत्त्व स्पष्ट करतो व द्रव्याच्या भौतिक गुणधर्माचे मापन करतो. उदाहरणार्थ आकारमान, वजन, तापमान, घनता. तसेच मापनासाठी पारंपरिक अप्रमाणित व प्रमाणित सध्या साधनांचा वापर करतो. अध्ययन निष्पत्ती इयत्ता 6वीसाठीची आहे हीच. भौतिक राशींचे मोजमाप करून SI एकक पद्धती व्यक्त करतात. उदाहरणार्थ लांबी. गटचर्चा करायची आहे. ही क्षमता विद्यार्थ्यांना प्राप्त होण्यासाठी काय करावे? आणि ही या सत्राची शेवटची स्लाइड. SCF पान नंबर 183, इयत्ता 6 ते 8, क्षमता 3.6, इतिहास विषयाची आहे. घटक क्रमांक भारतापुढील अंतर्गत आव्हाने. आशय पंजाबमधील असंतोष, स्वतंत्र मिझोरमची मागणी, ऑपरेशन ब्ल्यू स्टार, आसाममधील बांगलादेशींची घुसखोरी इत्यादी. भारतासमोरील अंतर्गत आव्हानांचा चिकित्सक अभ्यास करता येणे ही क्षमता आहे. यावरती सुद्धा गटचर्चा करायची आहे. ही क्षमता विद्यार्थ्यांना प्राप्त होण्यासाठी काय करावे?